<laughs> गायत्रीने रस्त्यावरती खराब झालेले तांदूळ फेकून दिले आणि ती बाई वाडूळ झाली बघत गायत्रीकडे. तिला असं वाटतंय की गायत्रीने जादूटोणा केलाय का काय काय रस्त्यावरती.
अहो तांदूळ होतं त्यातले चिमण्यांचं झालेलं होतं, म्हणलं मग चिमण्या बिमण्या तरी खात्यान.
तुझा झाला विचार, पण लोकांना वाटायचं ना पुण्यामध्ये राहून बाबा बाय बाय चिटकीनपणा करते का काय.
जाऊ दे.
तिथं कचऱ्यामध्ये टाकून दे म्हणलं होतं तिला, पण तिने काय काय
अहो ती तसं वयालाच जाणार तिकडे टाकल्या. इथं तरी चिमण्या काही खात्यान.
पण ती बाई बघ ना आज गोळ गोळ बघत, तिला असं वाटतंय खरंच का काय लिंब फिंब बांधले काय रस्त्यावर बाईने.
जाऊ द्या, इथं कोणी ओळख
तुझ्या का तुझ्या अंगावरती काळे कपडे, लाल गंध आणि तू अशी
काय नाही मला काय
आणि बरणी फेकून देते जोरा जोरात. कसं करायचं मग?
तसं काय नसतं, तसं काय नसतं.
हा तसंच असतंय इथं, लय अवघड असतंय इथं. एक जण प्रत्येक जणाला माणूस दुसऱ्याकडे आतंकवादी बघतोय माहिती का. बघायचं बोलायचं तुझं लांबच लांब राहिलं, पण बघून पण माणसाचे
जाऊ द्या, त्यांना माहित बी नसेल असा प्रकार असतो म्हणून शहरात.
लय असतं माहिती, कारण इथं आले नसते ती, लय लांबून लांबून आलेले असते. बघते बाबा आता बघते माणसाचे, आता ते माणूस बघ तांदूळ बघून, आता बघ गायत्रीने तांदूळ फेकलेले.
नाही हो, ते चालत आपल्या कामाला चाललं असेल.
तो बघ तीन गेले, म्हणजे तो तीन जण बोलले आता असं म्हणेन मी, तिघ जण गेले तिथं आता.
अहो ते सुचलं गेले. <laughs> चला आपलं.
पण आपलं पोस्टर बघ ना, इथं पोस्टर लागलंय,
हा छान लावलं,
पोस्टर लागलंय बघ ना इथं कसं काय.
छान लावले.
ही आपली बिल्डिंग, या सोसायटीमध्ये राहतोय आणि इथं आपलं पोस्टर लागलेलं आहे फोटोग्राफीचं. रात्री आम्ही येऊन अजयने मी लावलं.
छान छान.
दडकच इकडे मला एक तरी पक्षी खाताना दिसू दे फक्त, म्हणजे मी म्हणेन बाबा गायत्रीला पुण्य भेटलं.
अहो पक्ष्यांचा आता टाइम नाही ना,
पण ते वर वर बघत चालत का खाली बघून चालते बाबा. आता खाली गायत्रीने टाकलेलं आहे बाबा,
ते खाण्याच्या शोधातच असतात.
खाण्याच्या शोधात असतात, पण असं नाही माहिती त्यांना की गायत्रीने इथे टाकले.
माझ माझ्या नावाचं त्याचं काय करायचं, त्यांना खायला दिसलं
पण म्हणते ना बाबा गायत्रीने टाकले बाबा,
जाऊ दे. लागलं तर लागलं पुण्य, नाही तर नका का लागायला.
मग तिला नाही लागलं का कमीत कमी त्या
पण आपण त्यांचे फोटो बरं काम करतो, असं बी टाकून द्यायचं होतं.
गेला असतं कचऱ्यात, कचरा ह्याच्यात खाल्ला असतं बाबा तिकडे जाऊन कोणतरी.
लय घाण सारं पीठ झालं असतं त्याचं फार तोवर. आदोळ आपतो आदोळ.
ते माझ्या पण मनात आलं होतं, पण इथं कसं आहे ना, जसं मी इकडं पुण्यात आलोय ना तसं लोक लय विचित्रवाणी बघत आहेत. असं साध्या बिल्डिंगच्या समोरून जरी गेलं ना तरी तरी म्हणतात बाबा इकडं का बघतोय, नुसतं आता उभा राहिलो इथं बाबा, आता माणूस बघ बघतोय एखादा तरी म्हणून बाबा इकडं का बघतोय.
जाऊ दे, आपल्याला काय करायचे, तसं काय नसतं, आपण नाही मनात आणलं.
हीच
मग चला अजून आपल्याला भरपूर काम आहेत.
काय काम आहे हो का, दळण घेऊन चाललोय.
तेवढं आणायची.
चला मी जातो दळायला.
कसं धरले अहो तुम्ही, नीट धरा की. मी चांगली पिशवी दिली कमीत कमी म्हणलं. सोडा इकडे, तुम्हाला कसं धरायचं माहितीच नाही वाटतं.
स्वप्न झाले पुरी.
हम्म. <laughs>
पुढं काय का नाही, जिद्द ना सोडली,
आले आलं तुफान.
आलं तुफान किती आणि गेलो दळण आणायला. इथंच आहे वाटतं कुठंतरी.
काय
आता गायत्रीने मी दळण टाकायला आलेलो आहे. गायत्रीमुळे असं पण बघावं लागतं मला. मस्तपैकी स्पिलिंगली जरा. गायत्री चल घरी आता,
काय करायचं घरी जाऊन?
भांडे घालायचे इथं इको दोन तीन. या बायला काय घ्यायचं नसतं, फक्त चौकशी करीत इथे येऊन. बाईची जात तशी असते. वांगे कसे, टमाटे कसे.